शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जीवनावर आधारित ठाकरे या सिनेमामध्ये छत्रपती संभाजी राजांचा अपमान होईल असे दृश्य चित्रित करण्यात आल्याने संभाजी ब्रिगेड आक्रमक झाली आहे. ते दृश्य वगळले नाही तर महाराष्ट्रात कुठेही चित्रपट लागू देणार नाही असा इशारा देण्यात आला आहे. ठाकरे या सिनेमातील एका दृश्यात शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची भूमिका साकारणारा अभिनेता नवाजुद्दीन सिद्दीकी याने चप्पल घालून छत्रपती संभाजी राजांना पुष्पहार घातला असे दृश्य आहे. शिवसेना आणि तिचे नेते नेहमी शिवाजी महाराज, संभाजी महाराज यांची अवहेलना करीत आले असल्याचा आरोप संभाजी ब्रिगेडने केला असून जिल्हाध्यक्ष रमेश गायकवाड यांनी याचा तीव्र निषेध करीत ते दृश्य वगळले गेले नाही तर राज्यात कुठेही ठाकरे सिनेमाला प्रदर्शित होऊ दिले जाणार नाही असा इशारा दिला आहे. तर 25 जानेवारीला ठाकरे सिनेमा त्या दृश्यासह प्रदर्शित झाला तर संभाजी ब्रिगेड आपल्या पद्धतीने तो सिनेमा खाली उतरवेल असेही गायकवाड यांनी स्पष्ट केले.
जो बाळासाहेब ठाकरेंवर जो म्हणजे चित्रपट प्रदर्शित होत आहे 25 जानेवारीला आणि त्याचा निर्माता संजय राऊत हे सुद्धा एक शिवसेनेचेच पदाधिकारी आहेत. पण त्या पिक्चरला आमचा म्हणजे विरोध नाही, पण त्या पिक्चरमध्ये जो त्यांनी एक सीन प्रदर्शित केलेला आहे की बाळासाहेब ठाकरे हे स्वतः चप्पल घालून संभाजी महाराजांना हार घालताय, तर मग कुठेतरी याच्यामध्ये संभाजी महाराजांचा अपमान होता असं संजय राऊत यांना वाटत नाही का? आणि त्यांनी हा जो सीन प्रदर्शित केलेला आहे तो असं वाटतंय तो त्यांनी जाणून बुजून केलेला आहे, कारण की आतापर्यंत जे आम्ही बघितलेलं आहे की त्यांनी त्यांच्या कार्यकाळामध्ये त्यांच्या याच्यामध्ये त्यांनी प्रत्येक वेळेस सर्व महामानवांचा अपमान केलेला आहे. मग हा अपमान त्यांना दिसत नाही का? आणि ह्या सीनवर शिवसेनेचे कार्यकर्ते का गप्प आहेत? मग याच्यामधून समजा आता संजय राऊत शिवसेनेचे असताना सुद्धा ते चप्पल बुटं घालून ज्यांनी म्हणजे जो त्यातला कलाकार असेल त्यांनी बाळासाहेब ठाकरेची प्रतिमा म्हणजे त्यांनी रोल केलेला आहे. मग कुठे बाळासाहेब ठाकरेचे म्हणजे चप्पल घालून जर पुष्पहार अर्पण करत असेल तर याच्यामध्ये कुठे ना कुठे बाळासाहेब ठाकरेंचा सुद्धा अपमान होतो. आणि मग ह्या सीनवर उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे असेल हे गप्प काय? कारण की ते शिवसेनेचे अध्यक्ष आहे आणि जर त्यांचाच कार्यकर्ता चित्रपट म्हणजे प्रदर्शित करून जर ह्या अशा चुका करत असेल तर त्यांनी हा सीन वगळून चित्रपट प्रदर्शित करावा, नाहीतर अन्यथा संभाजी ब्रिगेडतर्फे त्यांना चोख उत्तर देण्यात येईल. हा आमचा एक धमकीवजा इशारा समजावा संजय राऊत यांनी.
येत्या 25 जानेवारीला महाराष्ट्रातील चित्रपटगृहामध्ये माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जीवनावर आधारित ठाकरे चित्रपट प्रदर्शित होत आहेत. या चित्रपटामध्ये जो अभिनेता आहेत नवाजुद्दीन सिद्दीकी यांनी पायामध्ये बूट चप्पल घालून छत्रपती संभाजी महाराजांच्या प्रतिमेला हार अर्पण केलेला असं त्या दृश्यामध्ये दिसतंय. संभाजी ब्रिगेड महाराष्ट्रातर्फे त्या दृश्याला तीव्र विरोध आहे.
मी या चॅनलच्या मार्फत निर्माते, चित्रपटाचे निर्माते माननीय संजय राऊत यांना आव्हान देतो की जर 25 तारखेला चित्रपट व्यवस्थित प्रदर्शित करायचा असेल महाराष्ट्रामध्ये, त्या चित्रपटातून ते संभाजी महाराजला हार घालण्याचं दृश्य तुम्ही त्वरित वगळावं, अन्यथा संभाजी ब्रिगेडतर्फे तीव्र आंदोलन याच्या विरोधात छेडलं जाईल. वेळोवेळी शिवसेना असेल किंवा संजय राऊत असेल यांनी महाराष्ट्राचे आराध्य दैवत जे छत्रपती शिवाजी महाराज असेल, जिजाऊ असेल, छत्रपती संभाजी महाराज असेल, यांचा वेळोवेळी अपमान हे लोक करत आहेत आणि छत्रपती संभाजी महाराज शिवाजी महाराजांच्या नावावर हे राजकारण करतात आणि त्यांना कुठंतरी त्यांची प्रतिमा मलिन करण्याचं हे काम करतात. तशाच प्रकारचे हे दृश्य या चित्रपटामध्ये ते दाखवत आहेत.